हॅलो, नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरून कळालंच असेल की आज मी माझ्या श्री ट्विन्सचे morning routine अर्थात माझ्या ट्विन्सचा सकाळचा दिनक्रम काय असतो ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ट्विन्सची एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे एक जागी झाली की ती जाऊन दुसरीला उठवते. इथेही तेच घडतं दररोज. सकाळचे आठ वाजले आहेत आणि दोघींनी नेहमीप्रमाणे एकमेकींना उठवलं आहे. रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले हे जे काळे मनुके आहेत ते मी सकाळी उठल्यानंतर या दोघींना प्रत्येकी दोन दोन खायला देते. त्यानंतर सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू झाल्यामुळे मी माझ्या बाळांसाठी शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवले आहेत, ते त्यांना खायला देते. पहा, लाडूची वाटी घेऊन दोघी निघाले आहेत चटईवर बसायला. त्यानंतर दोघींना आंघोळीला घेऊन जाण्यापूर्वी मी त्यांचे सामान काढून ठेवते, जसे की त्यांचे moisturiser, baby powder, hair accessories, त्याचबरोबर दोघींचे कपडे, टॉवेल्स काढून ठेवलेले आहेत. त्यामुळे आंघोळ झाली की मला पटापट त्यांना तयार करता येतं. माझी कामं चालू असतात तोपर्यंत या दोघी अशा प्रकारे खेळत असतात. सध्या आम्ही आमच्या डायनिंग टेबलच्या खुर्च्या अशा आडव्या करून ठेवल्या आहेत, कारण या दोघी त्या खुर्च्यांवर चढून टेबलवर चढायचा प्रयत्न करतात. पहा, या ठिकाणी माझ्या श्रियानीचा डान्स चालू आहे. माझी कामं आवरल्यानंतर दोघींना मी ब्रश करण्यासाठी घेऊन जाते. सध्या ब्रश कशा पद्धतीने केलं जातं हे मी या दोघींना शिकवत आहे. तर अशा पद्धतीने माझ्या या गोड गोडुल्या तयार झाल्या आहेत. सकाळचे दहा वाजले आहेत आणि मी या ठिकाणी दोघींना ब्रेकफास्टसाठी गाजर आणि बटाट्याचा किस घालून पोहे बनवले आहेत. नंतर त्यावर थोडेसे साजूक तूप घातले आहे.
ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी या दोघींना टेरेसवर खेळण्यासाठी घेऊन जाते. माझी बाळं आता दोन वर्षांची झाली आहेत, त्यामुळे या दोघी पटापट पायऱ्या चढतात. त्यामुळे मला या दोघींवर सारखं लक्ष ठेवावं लागतं, पडू नये म्हणून. सकाळच्या उन्हात आल्यानंतर आम्हाला तिघींनाही खूप छान फ्रेश वाटतं. दोघी टेरेसवर आल्यानंतर एकमेकींसोबत खूप खेळतात, गाणी गातात, डान्स करतात, इकडून तिकडून पळू लागतात. त्यामुळे दोघींचाही चांगल्या प्रकारे व्यायाम होतो. प्लस सकाळच्या उन्हात थांबल्यामुळे आम्हाला तिघींनाही व्हिटॅमिन डी मिळते, जे की बाळांच्या वाढीसाठी खूप आवश्यक आहे. सो तर अशा पद्धतीने छोटासा मी माझ्या श्री ट्विन्सचा सकाळचा दिनक्रम तुमच्यासोबत शेअर केला आहे. सकाळी सगळ्यांचीच गडबड असते, त्यामुळे मला जमेल तसे या दोघींचे morning routine मी या ठिकाणी तुम्हाला दाखवले आहे. या दोघींना सांभाळताना ज्या काही गोष्टी मी शिकते, अनुभवते, त्या गोष्टी मी आत्तापर्यंत शॉर्ट्स व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत आणि इथून पुढेही बाळांच्या संदर्भातील अशाच नवीन गोष्टी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत take care and bye.